कार्यकर्त्याबद्दल काय म्हणायचं, कार्यकर्ता डिझर्व्स it. हे जे आज रडले, पेट्रोल ओतून घेतो, रडतो, गाडी मागं पळतो, धावतो, हे सगळे डिझर्व करतात. ह्या पक्षातून त्या पक्षात जाऊन फॉर्म घेतो, अजित पवारांसोबत उभं राहिल्यानंतर तोंडात मारल्यासारखा उभा राहिलेला होता तो प्रवेश करताना, नाही जे काही दोन तीन लोक होते ते भाजपमधून आले. हे कशामुळे झालं? ते कशामुळे झालं तर तुम्हाला ज्या वेळेला इतर लोकांचे पक्ष फुटले त्यावेळेला तुम्हाला आठवलं की हिंदुत्व, तुम्हाला इतर लोकांचे अजितदादांना सोबत घेतलं त्यावेळेला तुम्हाला नाही आठवलं की हे यांच्यावरती आपण भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. ज्या वेळेला तुम्हाला तुमच्या नेत्यांना प्रश्न विचारण्याची तुमच्यामध्ये हिंमत राहत नाही, धमक राहत नाही, ज्यावेळेला तुमचा तुमच्या आजूबाजूच्या व्यवस्थेवरती कंट्रोल राहत नाही त्यावेळेला तुमच्याशी एक दिवस असंच होणार. तुम्हाला ज्यावेळेला याचा आनंद होतो की समोरच्या घरामध्ये आग लागलेली आहे, पण त्याचा धग ज्यावेळेला तुमच्या घरापर्यंत उंबऱ्यापर्यंत येते त्यावेळेला तुम्हाला कळतं. आज एका मी आता बघितलं मीरा भाईंदर माजी जिल्हाध्यक्षांना हार्ट अटॅक आला चेक आपल्या मुलीला तिकीट नाही मिळालं म्हणून. ही जी हे कार्यकर्ते जे आहेत ना, या लायकीचे कार्यकर्ते हेच डिझर्व करतात. मला असं म्हणायचं, कार्यकर्ता होणं ही सगळ्यात कठीण गोष्ट आहे जी वाजपेयींनी सांगितली होती. कार्यकर्ता होणं म्हणजे तत्वावर राहणं, कार्यकर्ता होणं म्हणजे आपल्या पक्षानं जी गोष्ट घालून दिली, आपल्या नेत्यांनी नाही, हे नेते सांगतायत, पक्ष आणि नेता वेगळा असतो आणि प्रत्येक वेळी काळामधली तत्व वेगळी होतात, त्यावेळेला कार्यकर्त्याचं काम आहे नेत्याला जागेवर आणणं आणि कार्यकर्त्यांनी ते वेळोवेळी करून दाखवले. या वेळेला तुमच्यावरती अर्थकारण हेवी झालं, यावेळेला तुमच्यावरती तुमच्या